हाय हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम शुभ सकाळ. तर आज आहे हरतालिका. माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, इथं जवळपास सात वाजलेले आहे. झाडून झालं, सडा झाला आणि रांगोळी टाकायची बाकी आहे. रांगोळी घरात घ्यायला गेले तर असे छान फुलं दिसले बघा. झाडताना तर दिसलेच होते, म्हटलं चला हे फुलांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आता आज आहे हरतालिका आणि हरतालिकेचे साहित्य जे आहे आपण विकत आणतो किंवा गावाकडून आणतो, परंतु मला कुठंच आज जायची गरज नाही. मागच्या वेळेस तरी विकत आणलं होतं मी, परंतु यावेळेस काही आणलं नाही. आणि आणखीन एक गोष्ट, काही तुळस कसं काय काय माहिती एका दिवसात वाळून गेली. एवढी हिरवेगार होती, दाट होती आणि अचानक एका दिवसातच वाळून गेली. काय माहिती कसं काय. आता याचं रिझन पण तुम्ही सांगू शकता का? नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे मी छान रांगोळी टाकली. स्वस्तिकची रांगोळी आहे, सहा ते सहा आहे आणि ही रांगोळी मला जरा जास्तीचीच आवडती, म्हणून जरा मी ही जास्तच प्रमाणात टाकत असते. भरपूर व्हिडिओमध्ये तुम्ही ही बघितलीच असेल. आणि आपल्याला जे पाहिजे रुईचे फुलं किंवा रुईचे पानं, ते पण पांढरी रुई पण आपल्या दारासमोर आहे. आणि जे झाड मी तुम्हाला दाखवलं तरवटाचं झाड आहे, तर माझ्या लक्षात येत नव्हतं ते झाडाचं नाव, तर नंतर लक्षात आलं तरवटाचं झाड पण आहे. सगळे पानं फुलं आपल्या दरवाजासमोरच आहे. आणि विशेष म्हणजे आज गुलाबाचे पण पाच सहा फुलं आलेले आहे, तर खूप छान वाटलं. आता इथं मला एवढी गडबड झाली होती, कारण पारशे कामं सगळे इथून तिथून झाडून सडा रांगोळी व्हिडिओ करणं तर जवळपास अर्धा पाऊण तास निघून गेला. ब्रश चहा करणं खूप वेळ झाला होता. तर मला आज छोलेची भाजी करायची होती. रात्री हरभरे भिजत घातलेले होते, परंतु छोले होणं आता काही शक्य नाही आहे. म्हणजे छोले जे आपण घट्ट करतो ते काही होणं शक्य नाही, खूप उशीर झाला होता. म्हणून मी इथं काय केलं, हरभऱ्यांना एक दोन शिट्ट्या करून घेतल्या, कारण आपण ज्यावेळेस शिट्टी करून घेतो ना तर पटकन शिजते. आता या भाजीला तर टोमॅटो चालणार नव्हतं, फक्त अद्रक लसूण कांदा कोथिंबीर लाल तिखट हळद अशी टा सगळं काही टाकून छान मस्त भाजी केली. त्यांनी जेवण केलं. याच्यानंतर हे गेले आणि यांनी छान इथं महादेवाची पूजा केलेलीच होती. ते गेल्याच्या नंतर राहिलेल्या चपात्या करून घेतल्या मी. चपात्या झाल्याच्या नंतर मी माझ्यासाठी चहा केला, कारण या उपवासाला तर मी अजिबात काही खात नाही बघा. फळ असलं तर फळ आणि चहा. त्यांनी तसं रात्री केळी आणि सेब आणलेलेच आहे, तर बघू नंतर पूजा वगैरे झाल्याच्या नंतर. आता चहा घेतला, किचन वाटा झाला, भांडे झाले, त्याच्यानंतर मी माझं आवरून घेतलं. आता थोडंसं ह्या ज्या साड्या आहे ना त्या जुन्या काढलेल्या आहे, मी ठेवून दिलेल्या होत्या, परंतु परत मला अशा ठेवून दिलेल्या साड्या परत काढायला आवडतात, म्हणून मी आज हीच साडी घातली. कारण महादेवाला पांढरा कलर आणि पिवळा कलर हे दोन कलर कुठलेही चालतात, म्हणून मी इथं पिवळ्या कलरची साडी घातली आणि त्याच्यानंतर मी देवपूजा करायला बसली. आता समर्थला पण थोडंसं बरं नाही आहे, हे पण ड्युटीला गेले. त्यांनी बाहेरच्या महादेवांची पूजा केली, फुलं वाहिले आणि त्यांचे जे मंत्रोपचार आहे ते झाले, परंतु देवाची जी पूजा आहे आतली ती राहिली होती, म्हणून ती देवपूजा पण आपल्याकडंच आहे. तर थोडासा वेळच लागणार आहे. आणि मला कसं एकदा देवपूजेला बसलं का व्यवस्थित निवांत देवपूजा झाली पाहिजे तरच देवपूजा करायला आवडती, नाही तर नको ते घाई गडबडीत. माझी जवळपास इथं एक तास पूजा चालली होती. आता देवाचं स्नान घालेपर्यंत खूप मोठा व्हिडिओ झाला असता, म्हणून मी स्टॉप केला, देवांना स्नान घालून घेतलं. त्याच्यानंतर जो गंध आहे चंदन गंध आणलेला आहे, तर चंदनगंध बघा अशा प्रकारे लावतो आम्ही. चंदनगंधामध्ये ना तर जे गुलाबजल असतं ते गुलाबजल मिक्स करायचं आणि नंतर गंध लावायचा देवांना. आणि ज्यावेळेस मी जे हळदी कुंकू मिक्स लावते ना कपाळाला, तसंच मला देवांनासुद्धा लावायला आवडतं. ग हा चंदनाचा गंध लावल्याच्या नंतर दत्त महाराजांना आणि गणपतींना कुंकू पण लावते आणि त्याच्यानंतर हळद पण लावते. एवढ्या छान दिसतात ना मूर्त्या आणि खूपच भारी वाटतं. देवीला तर कुंकू आपण वाहतोच, देवींना कुंकू लावतो, परंतु गणपतीला आणि दत्त महाराजांना कुंकू आणि त्याच्यानंतर हळद लावली ना तर खूपच तेज आणि खूपच भारी वाटतं. तसं मी इथं यांना कुंकू हळद लावून घेतलं. आता महादेवाला हळद चालत नाही, हे सॉरी कुंकू चालत नाही, तर फक्त हळद वाहिली आणि तांदूळ वाहिली. त्याच्यानंतर आता हे फुलं जे आम मी तुम्हाला दाखवलेले होते बाहेर गुलाबाचे, आणि विशेष म्हणजे आता महादेवाला गोकर्णाचं फूल खूप प्रिय आहे, तर गोकर्णाचे पण फुलं सात आठ निघाले आणि गुलाबाचे फुलं पण सात आठ होते आणि जे चांदणी पाठाचे फुलं आहे तेच कमी होते थोडे, परंतु ह्या फुलांमध्ये खूप छान पूजा झाली आणि ह्या फुलांमध्ये जवळपास सगळ्या मूर्त्यांना एक एक फूल मिळालं आणि आपण जो कळस मांडलेला आहे त्या देवीचा, त्या कळसाला पण गुलाबाचं फूल मिळालं. म्हणून मी अशा प्रकारे छान सगळी देवपूजा करून घेतली, फुलं वाहिले, त्याच्यानंतर धूप दीप लावून पूजा वगैरे करून घेतली. आता आम्ही अगरबत्ती काही वापरत नाही, धूप आणलेलं असतं किराण्यामध्ये दोन तीन पॉकेट, जास्त काही महाग नाही, तर धूप लावतो आणि आपला नंददीप तर कंटिन्यू चालूच असतो, त्याच्यामुळं काही विषयच नाही आहे. तर छान इथं कापूर वगैरे लावून सगळी माझी देवपूजा इथं संपन्न झालेली आहे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. तर अशा प्रकारे माझी सगळी देवपूजा संपन्न झालेली आहे. आणि बघा एवढी छान दिसत होत्या आमच्या देवांच्या मूर्त्या आणि देवपूजा पण एकदम भारी झालेली आहे. अशी काही देवपूजा झाली ना तेव्हा मला एकदम प्रसन्न वाटतं. विशेष म्हणजे आमच्याकडं लाईट गेलेली आहे. आज सकाळी अकरा वाजेपासून लाईट गेलेली आहे आणि माझे सगळे पारशे कामं वगैरे आटपेपर्यंत मला जरा वेळच झालेला आहे, परंतु चालू आहे आता कसं तरी. तर काय आता जेवढा उजेड आहे तेवढा ठीक आहे, तेवढेच व्हिडिओ छान येतील. नंतर एकदा का मोबाईलचा पण टॉर्च बंद झाला की नंतर काही व्यवस्थित येणार नाही. आता पूजा झाल्याच्या नंतर आता इथं वेळ होती आपली हरतालिकेची पूजा मांडण्याची, म्हणून इथं देवाची रूम पुसून घेतली. देवाच्या रूममध्येच मी हरतालिकेची पूजा मांडत असते. देवाची रूम स्वच्छ केली, त्याच्यानंतर रांगोळी टाकली, छोटासा पाट ठेवला आणि त्या पाटातच मी पाटावर ताट ठेवणार आहे आणि ताटात पूजा मांडणार आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण पंचामृत देवांना म्हणजे महादेवांना अभिषेक करतो त्यावेळेस आहे ना ते पाटाच्याद्वारे असं खाली वगळून जातं, म्हणून यावेळेस मी ताटातच महादेवांची पिंड करणार आहे. तर छान इथं रांगोळी वगैरे टाकून घेतली अगोदर आणि त्याच्यानंतर आपल्या वाल कंपाऊंडमध्ये सगळे जे झाडं आहे त्यांचा पाला तोडायला गेली. तर ह्यावेळेस आहे ना तर मला खरंच काही विकत आणण्याची गरज पडली नाही, पहिलं वर्ष असं आहे आणि दरवेळेस कसं थोडंसं थोडंफार का आणावं लागतं, परंतु मी ना जेवढं आपल्या वॉल कंपाऊंडमध्ये आहे तेवढं सगळं तोडून आणलं आणि एका शेजारच्या ताईंनी मला मक्काचं कणीस दिलं होतं आणि आमच्या स्वातीना सीताफळ दिलं होतं. तर माझी पूजा व्यवस्थित म्हणजे पूजेचं जे साहित्य आहे ते व्यवस्थित इथं तयार झालेलं आहे. छान आपली जी वाळू आहे रीती ती महादेवांसाठी धुवून घेतली गोमित्र वगैरे टाकून. त्याच्यानंतर इथं आता पूजा मांडण्याची वेळ आहे. तर लाल सुपारी आणि बदाम आणि खारीक हे ना तर काय केलं किराण्यामध्येच मी एक एक पॉकेट आणून ठेवले, कारण आता हरतालिकेला पण लागतात, गणपतीला पण लागतात आणि त्याच्यानंतर मी कळस पूजा मांडलेलं आहे कुलदेवीचं, त्यासाठी पण लाल सुपाऱ्या पाहिजे म्हणून इथं मी काय केलं आता एक एक पॉकेट आणून ठेवलं, आपल्याला कंटिन्यू कामं येतील. नेहमी नेहमी दुकानात कशाला जायचं आणि महाग पण खूप देतात म्हणून आणून ठेवलेले. तर छान इथं माझी पूजा तयारी झालेली आहे. आणि हे जे भंडारा आहे ना तर हा भंडारा मी कायमस्वरूपी जपून ठेवलेला आहे. एक वेळेस जेजुरीला गेले होते, तुम्हाला सांगितलंच होतं, तिथला भंडारा आहे तर तो मी कंटिन्यू हरतालिकेच्या पूजेला महादेवांना वाहतच असते म्हणून लक्ष करून तो मी भंडारा जवळ घेतला. आणि आता सगळ्यात पहिले महादेवाचं लिंग स्थापित करून घेते. तर चला असो, बाकीची पूजा मागच्या व्हिडिओत पण दाखवलेली आहे. तर आता प्रश्न आहे की ही पूजा कोणी करावी व उपवास कोणी धरावा. तर लहान ज्या कुमारिका आहे त्या लहान कुमारिकापासून तर मोठ्या ज्या बायकांना आहे, सुवासनी आहे, त्या ह्या उपवास करू शकत्या आणि पूजा पण मांडू शकत्या. तर हे व्रत हरतालिकेचं जवळपास मी चौथीला होते तेव्हापासून मी हे व्रत करते आणि माझी स्वाती दुसरीला होती तर स्वातीलासुद्धा सवय लावली मी. तर हरतालिकेचं व्रत आणि गोकुळाष्टमी स्वाती दुसरीला असताना हे व्रत करते आणि पूजा पण करते. सकाळी म्हणजे मी असंच आम्ही किराणा पण राहत होतो तर तेव्हा तिच्यासाठी वस्तू आणून ठेवायचे हे सगळं साहित्य, ती पूजा करून जायची सकाळी, कारण लहान होती तिला काय कळत होतं, परंतु मी जसं जसं सांगितलं तशी तशी ती पूजा करायची. जवळपास आता ती दुसरीला असताना समजा पूजा करायची आणि मी पण चौथीला असताना माझी काकू मला करायला लावायची. चांगलं असतं कुमारिका याच्यासाठी व्रत करतात की त्यांना चांगला नवरा मिळो, चांगलं सगळं काही व्यवस्थित होऊ यासाठी. तर बऱ्याच बायका म्हणतील आम्ही तर लहानपणी खूप स्ट्रिक्ट केलं होतं हे व्रत, उपवास केला होता, पूजा पण खूप मन लावून केली होती, मग आता आम्हाला नवरा असा का बरं मिळाला. तर खरं म्हटलं ना तर कोणी कोणी असं म्हणतं की ही सगळी अंधश्रद्धा आहे, जे नशिबात असलं तेच होतं, पण हेही बरोबर आहे. पण कधी पण एक लक्षात ठेवायचं की महादेवांनी फक्त तांडवच केलेलं आहे कधी पण, पण त्याचं निरसन, त्याच्या सगळे सोल्युशन जे आहे त्याच्यावर सगळं काही उपचार पार्वतीने केलेला आहे. त्याच्यामुळे संसार म्हटला की संसारात चढ उतार ही येणारच आहे आणि महादेव जसे भोळे होते तसंच आपला नवरासुद्धा असतो. कधी आपण म्हणत नाही का की खरंच माझा नवरा खूप भोळा महादेव आहे. तर तशाच प्रकारे असतं, जीव सगळ्यांचा असतो, प्रेम सगळ्यांचं असतं, फक्त को कोणाकोणाला दाखवता येत नाही आणि कोणी कोणी दाखवतं. तर महादेवाच्या कृपेने माझा नवरा पण मला खरंच बेस्ट आणि खरंच चांगला आहे. आता थोडंफार कधी कधी आमच्या घरात पण तांडव होतं, परंतु चला असो, महादेवानीच तांडव केलेला आहे तर मग नवऱ्याला तांडव करायला काही हरकत नाही. आणि याचमुळे सुवासनी त्यांचं अखंड सौभाग्य टिकून राहो यासाठी हे व्रत करत असतात. आता राहिला प्रश्न की ह्या उपवासाला फराळ चालतं की नाही, तर ह्या उपवासाला कहाणीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे का काहीच खाल्लेलं चालत नाही. परंतु आता कोणी आजारी असतं, कोणी ॲसिडिटी वगैरे खूप बी पीचा प्रॉब्लेम असतो तर ते फराळ करतात, परंतु मी तर काही फराळ वगैरे करत नाही, साबुदाणा खात नाही या उपवासाला. आणि विशेष म्हणजे ह्या उपवासाला तिखट खाल्लेलं चालत नाही असं मी ऐकून आहे आणि कहाणीमध्ये पण सांगितलेलं आहे. तर म्हणून मी फळ वगैरे आणत असते आणि तेच खात असते आणि चहा घेते दोन वेळेला. तर तर बघा, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार असतं. मी तर असं काही उपवास करते. जवळपास आता ही पूजा सगळे काम आटपेपर्यंत तर पाच वाजणार आहे आणि दिवस किती राहतो मग परत चहाची वेळ होती. तर त्यामुळे मी चहा आणि काही फळं असलं, दूध असलं तर तेच बस, बाकी काही नाही. साबुदाणा वगैरे मी या उपवासाला खात नाही. सेबचा नैवेद्य होता तर तोच घेतला आणि तेच मी थोडंसं दोन तीन खापा खाल्ल्या, परंतु मला सेब वगैरे जास्त आवडत नाही. त्याच्यानंतर सव्वा पाचला इथं लाईट आली, म्हणजे दिवसभर लाईट नव्हती आणि सव्वा पाचला माझं सगळं आटपल्याच्या नंतर लाईट आली. आणि त्याच्यानंतर चहा पण केला, तोपर्यंत हे आले आणि हे आणि समर्थ गणपती घ्यायला गेले, तोपर्यंत मी इथं स्वयंपाक करून घेतला. पोळ्या केल्या चार पाच त्यांच्या दोघांपुरत्या, सकाळची थोडी भाजी होती, त्याच्यानंतर गरम गरम पिठलं केलं आणि स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर परत मी इथं आरती केली, कहाणी वाचली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, माझी पूजा आवडली का? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला मैत्रिणींनो, मी व्हिडिओचा एंड येथेच करते आणि माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना परत एकदा हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या सर्व ताईंना मैत्रिणींना शुभरात्री.